नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ। व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार फक्त 100 रुपयात आता हा उपाय केल्याने शेवटच्या 15 दिवसात सोयाबीनच्या शेंगांचे वजन 100% होणार या ठिकाणी दुप्पट. पण असा कोणता तो उपाय की जो उपाय केल्याने फक्त 100 रुपयामध्ये आता शेवटच्या 15 दिवसात आपल्या सोयाबीनच्या शेंगांचे वजन 100% होणार दुप्पट. जर आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा शेवटच्या 15 दिवसात जर सोयाबीनच्या शेंगांचे वजन करायचे असेल दुप्पट, तर याच्यासाठी हा उपाय जाणून घेणं गरजेचं आहे. पण हा उपाय कोणता हे जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथंच लाईक करा. जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा आणि चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा, ज्याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना नवनवीन व्हिडिओ हा या ठिकाणी वेळेवरती बघावयास मिळत राहील. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार फक्त 100 रुपयात आता हा उपाय केल्याने शेवटच्या 15 दिवसात सोयाबीनच्या शेंगांचे वजन 100% होणार आहे दुप्पट. पण असा कोणता तो उपाय की जो उपाय केल्याने आता शेवटच्या 15 दिवसात सोयाबीनच्या शेंगांचे वजन दुप्पट होणार? चला तर मग मित्रांनो, आजच्या वेळेत तुम्हाला सगळं सविस्तर समजावून सांगतो, म्हणजे आणखीन वेळ गेली नाही. जर आपण सर्वांनी शेवटच्या टप्प्यात हा 100 रुपयांचा खर्च केला तर तुम्हाला गॅरंटीनं सांगतो की तुमचं उत्पादन एकरी आजच्या कंडिशनला सुद्धा 3 ते 4 क्विंटल वाढू शकते. मग हा उपाय कोणता, याचा वापर कसा करायचा आणि याचा वापर केल्याने खरंच आपल्या सोयाबीनचं उत्पादन शेवटच्या 15 दिवसात दुप्पट होऊ शकतंय का? चला तर मग ही असणारी सर्वात महत्त्वाची अपडेटेड माहिती या ठिकाणी घेऊयात आता जाणून. तर बघा मित्रांनो, आपण जर बघितलं तर सध्याच्या कंडिशनला सोयाबीनचं पीक हे शेंगा भरण्याच्या अवस्थेत आहे.
या शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये जर सोयाबीनच्या पिकाला पोटॅशियम जास्तीत जास्त प्रमाणात उपलब्ध झालं तर याच्यामुळे सोयाबीनच्या शेंगाची लांबी, रुंदी, जाडी ही वाढते. त्याच्यामुळे सोयाबीन मधील असणारा जो शेंगांमधील सोला आहे तो सुद्धा पोकतो, तो भरीव होतो, तो जाड होतो आणि याच्यामुळं आपल्या शेंगाचं वजन दुप्पट होतंय. पर्यायानं आपलं सोयाबीनचं उत्पादन सुद्धा दुप्पट होऊ शकतंय. पण अशा परिस्थितीमध्ये 100 रुपयामध्ये मग आपण कशा पद्धतीनं आपल्या सोयाबीनच्या पिकाला उपलब्ध करून देऊ शकतो या ठिकाणी पोटॅशियम? आता मित्रांनो या ठिकाणी घ्या समजून. जर आपण सर्वांनी बघितलं तर याच्यासाठी आपल्याला काय करायचंय मित्रांनो, तर याच्यासाठी मार्केटमध्ये जाऊन आपल्या सर्वांना 0-0-50 हे विद्राव्य खत विकत आणायचे. एका एकरासाठी 1 किलोचा पाऊच आणायचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर 15 लिटरच्या पंपामध्ये आपल्याला 100 ग्रॅम हे विद्राव्य खत 0-0-50 मिसळायचे आणि त्याच्यानंतर तात्काळ वेळ न दवडता आपल्या सर्वांना या विद्राव्य खताची फवारणी करायची. म्हणजे हे विद्राव्य खत हवेच्या मार्फत द्यायचे आणि हवेच्या मार्फत हे विद्राव्य खत दिल्यानं फक्त 48 तासांच्या दरम्यान हे विद्राव्य खत संपूर्ण सोयाबीनच्या फांद्यांपर्यंत पोहोचतंय. त्याच्यामुळं पोटॅशियम जे आहे ते त्या ठिकाणी आपल्या संपूर्ण सोयाबीनच्या फांद्यांमुळे शेंगांमध्ये येतंय आणि त्याच्यामुळं शेंगाची लांबी वाढते, रुंदी वाढते, जाडी वाढते आणि लक्षात घ्या आतला सोला पोकतो, आतला सोला मोठा होतो, जाड होतो, भरीव होतो आणि चमकदार होतो, ज्यामुळे व्यापारी 100 रुपये प्रति क्विंटल दर हा कमीत कमी आपल्याला जास्त देतात. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की शेवटच्या टप्प्यात फक्त 100 रुपयांचा हा जो खर्च आहे तो तुम्हाला या ठिकाणी सोयाबीनच्या शेंगांचे वजन शेवटच्या 15 दिवसात दुप्पट करताना दिसू शकते. 0-0-50 मध्ये 0% नायट्रोजन, 0% फॉस्फरस आणि 50% पोटॅशियम असते आणि फक्त पोटॅशियमची आवश्यकता ही शेवटच्या 15 दिवसात असते. जर आपण सर्वांनी या ठिकाणी 100 रुपयांचा हा खर्च केला तर तुम्हाला गॅरंटीनं सांगतो तुमच्या सोयाबीनच्या शेंगाचं वजन यंदाच्या वर्षी आहे त्या परिस्थितीत दुप्पट झाल्याशिवाय राहणार नाही. मग एक प्रश्न या ठिकाणी विचारला जातो की सर आमची शेवटची कीटकनाशकाची फवारणी शिल्लक याच्यासोबत चालेल का? तर लक्षात घ्या, कोणत्याही कीटकनाशकासोबत, कोणत्याही बुरशीनाशकासोबत, कोणत्याही स्टिकर सोबत आपण 0-0-50 हे विद्राव्य खत मिक्स करून याची फवारणी घेऊ शकतात. याचं कसल्याही प्रकारचं बंधन आपल्याला नाही. परंतु एकच सांगतो की सध्याची फवारणी जोखमीची असते, बुटांचा वापर करा, कारण काय आहे की सर्पदंश होण्याची भीती असते. माझं काम घाबरवणं नाहीये, सावध करणे.
त्यामुळे स्वतःच्या जीवाला जपून आपण जर फवारणी केली तर तुम्हाला सांगतो, ही 100 रुपयाची फवारणी तुमच्या डोक्याला आलेला जो ताण आहे तो 100% निवारण्यास मदत करेल आणि ही 100 रुपयाची फवारणी तुमच्या सोयाबीनच्या शेंगांचं वजन दुप्पट केल्याशिवाय राहणार नाही. ऑल the best मित्रांनो तुम्हाला या फवारणीसाठी, आणि काही समस्या आली तर तुम्ही या ठिकाणी कमेंट सेक्शनच्या माध्यमातून कळवत चला. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असणार त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडता युट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी पुन्हा एकदा खूप खूप आभार.